नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी खारी कशी बनवायची ते, जी आपण सकाळच्या नाश्त्याच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या चहासोबत आपण ही खारी आवडीने खाऊ शकतो. तर एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत खारी कशी करायची ते मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता खारी करण्यासाठी इथं अगोदर मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता 1 कप भरून मैदा टाकून घेणार आहे. तुम्ही कपाऐवजी कोणत्याही वाटीचं बाउलचं माप घेऊ शकता. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे व 1 चमचा छोटा ओवा घेतलेला आहे. त्या अशा हातावर क्रश करून टाकून घ्यायच्या आहे, म्हणजे खूप छान टेस्ट लागते ओवांची. नंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घालून घेणार आहोत. इथं मी थंडच तेल घेतलेलं आहे. 3 चमचे भरून तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे पिठाला मैद्याला लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यामुळे खारी एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी येते. आता त्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत आणि एक डो तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला, एकदम पाणी टाकायचं नाही. तर असं मळत जायचं आहे कणिक, थोडं थोडं हातावर पाणी घ्यायचं आणि अशी कणिक मळत जायची आहे. आपल्याला जास्त कडक असा डो तयार करायचा नाही आहे, तर सॉफ्ट असा म्हणजे मऊ डो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर त्याच्यावर 1 चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे व परत थोडंसं मी आता हे कणिक मळून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट झाकून ठेवून द्यायचं आहे. आता आपण साजूक तुपाची आणि मैद्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत, साठा तयार करून घेणार आहोत आपण. तर त्यासाठी मी इथं 3 ते 4 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि 2 ते 2.5 चमचे मी इथं मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथं कॉर्नफ्लॉवरचाही उपयोग करू शकता. 2 चमचे मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं की व्यवस्थित पेस्ट तयार होते. 10 ते 15 मिनटं झालेली आहे आणि इकडे बघू शकता कणिक एकदम मस्त मुरली गेलेली आहे. हे बघा एकदम मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे कणकेचा. आता आपण ते लाटून घेणार आहोत. तर आता इथं खारी करण्यासाठीची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगोदर मी सगळा गोळा असा व्यवस्थित मळून घेणार आहे एक वेळा. नंतर तो गोळा असा व्यवस्थित गोलाकारमध्ये करून घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने असे त्याचे 4 भाग करून घेणार आहे मी या पद्धतीने.
जेव्हा आपण गोळा असा गोलाकार मळतो तेव्हा असे लेअर तयार होतात त्याचे. नंतर आता आपण एकावर एक असे ठेवून चारही गोळे व्यवस्थित दाबून घेणार आहोत आणि ते व्यवस्थित आता असे या पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त लाटायचे नाही आहे, तर थोडासाच मोठा करायचा आहे आपल्याला हा गोळा. कणिक जर थोडी पाटाला चिकटत असेल तर थोडं पीठ टाकून घ्यायचं किंवा तेलही लावलं तरी चालेल. आता मी हा गोळा थोडा मोठा लाटून घेतलेला आहे या पद्धतीने. जास्तही मोठा लाटायचा नाही आपल्याला, पोळीपेक्षा लहानच लाटायचं आहे. आता मी चाकूच्या सहाय्याने असे 4 भाग करून घेतलेले आहे या पद्धतीने. आणि आता आपण त्याचे असे गोळे तयार करून घेणार आहोत छोटे छोटे. तर या पद्धतीने असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, हे बघा. आणि त्याचे जे वरचं टोक आहे ते असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित लाटले जातात. तर इथं कणकेचे 4 गोळे छोटे छोटे झालेले आहेत तयार. तर आपण ती कशी लाटायची पोळी आता ते बघणार आहोत. तर आपल्याला अगोदर असा गोळा घेऊन व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही पोळी बारीक लाटायची आहे, पातळ लाटायची आहे. गोळा जर असा पाटाला चिकटत असेल तर थोडंसं मैदा टाकून घ्यायचा किंवा पीठ टाकून घ्यायचं आणि एकदम बारीक पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची. जेवढी तुम्ही बारीक पोळी लाटाल तेवढं खारीचे लेअर असतात ते एकदम छान येतात, जास्त पडतात. आणि आता इथं बघू शकता पोळी आपली लाटली गेलेली पूर्ण. आणि मी तुम्हाला आता पोळी दाखवते. हे बघा, हातावर घेतल्यानंतर असा तळ हात आपला पोळीमधनं दिसला पाहिजे, एवढी बारीक पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने मी दुसरी पोळीही लाटून घेणार आहे. तर अगदी बारीक जेवढी लाटता येईल तेवढी बारीक लाटायची, म्हणजे लेअर खूप छान पडतात. आणि ही पोळीसुद्धा मी त्याच पद्धतीने लाटून घेतलेली आहे आणि बारीक लाटून घेतलेली आहे. तर हिलाही मी बाजूला ठेवून घेणार आहे आणि याच पद्धतीने आता बाकीच्या पोळ्याही लाटून घेणार आहे. तर एक पोळी इथं पाटावर घेऊन मी असं त्यावर साठा आपण तयार केलेला होता तो टाकून घेते आणि तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे सगळीकडे. जेवढा साठा व्यवस्थित लावाल तेवढे लेअर एकदम छान मोकळे होतात आणि खारी मस्त फुलते तेलामध्ये. तर आता हा साठा लावून झालेला आहे. त्यावर मी आता थोडंसं मैदा टाकून घेतलेला आहे, म्हणजे लेअर फार छान पडतात. आता त्यावर दुसरी शीट आपण तयार केलेली होती पोळीची, ती ठेवून घेतलेली आहे व त्यावरही मी याच पद्धतीने साठा टाकून घेणार आहे मैद्याचा. व्यवस्थित सगळीकडे असा साठा लावून घ्यायचा आहे, पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे खारी करताना एकदम व्यवस्थित अशी फुलते ती. आता परत त्यावर मी थोडासा मैदा टाकून घेणार आहे. हे बघा, असं सगळीकडे टाकून घ्यायचं, म्हणजे लेअर फार छान पडतात खारीचे. आता एका बाजूने पोळीची शीट अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्यावर असं मैद्याचा साठा लावून घ्यायचा आहे. नंतर त्यावर थोडंसं मैदा आपण टाकून घ्यायचा आहे असा वरतून.
हे बघा या पद्धतीने. नंतर दुसऱ्या बाजूची जी शीट आहे ती त्यावर दुमडून घ्यायची आहे, म्हणजे एकमेकांवर अशी ही घडी घालून घ्यायची आहे. आता नंतर त्यावरही मी थोडासा साठा लावून घेणार आहे मैद्याचा आणि व्यवस्थित पसरवून घेणार आहे. नंतर त्यावरही मी मैदा टाकून घेणार आहे. नंतर उरलेल्या दोन्ही बाजूंच्या शीट असतात, टोक असतात, ते एकमेकांवर दुमडून घ्यायचे आहे. हे बघा या पद्धतीने, आणि अशी घडी घालून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने मी दुसरी राहिलेल्या 2 शीटांची घडी घालून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने अशी फोल्ड करून घ्यायची आहे. साठाही व्यवस्थित लावायचा आणि मैदाही व्यवस्थित टाकून घ्यायचा त्यावर आणि अशी शीटची घडी करून घ्यायची. आता मी अगोदर पहिली जी शीट तयार केलेली होती तिची घडी करून घेतलेली होती, ती लाटून घेणार आहे. तर चौकटी शेपमध्येच मी ही शीट लाटून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. आपल्याला ही शीट जास्त बारीक लाटायची नाही, तर जाडसरच ठेवायची आहे. आयताकृती किंवा चौकटी आकारामध्ये ही शीट लाटून घ्यायची आहे. हे बघा आता मी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे, मी जास्त बारीक लाटलेली नाही आहे. आता ही व्यवस्थित लाटून झालेली आहे आणि तिचे आपण आता कट करून घेणार आहोत. तर मी इथं चाकूच्या साहाय्याने खारी ज्या आकाराची असते त्या आकारामध्ये हे कट करून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, आयताकृती किंवा चौकटी आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. तर मी इथं चौकटी आकारामध्ये शेप कापून घेते. एक्स्ट्राचा जो कडेकडचा भाग होता तो मी काढून घेतलेला आहे. तर आता इथं बघू शकता खारी एकदम व्यवस्थित लाटली गेलेली व कट व्यवस्थित झालेली आहे. एकदम जाडसर अशी खारी लाटून घ्यायची आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही लाटायची नाही आहे, पातळही लाटायची नाही आहे. तर मध्यम जाडमध्येच ही पोळी लाटून घ्यायची आहे व व्यवस्थित कट करून घ्यायची आहे खारीच्या आकारामध्ये. तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की पोळी लाटताना जास्त पातळ लाटायची नाही, नाहीतर खारी ही व्यवस्थित फुगत नाही, तिचे लेअर व्यवस्थित पडत नाही आणि त्यामुळे ती पापडीसारखी होते. त्यासाठी व्यवस्थितच ही लाटून घ्यायची आहे. आता हे बघा मी दुसरी शीटही या पद्धतीनेच व्यवस्थित कट करून घेते आणि जाडी बघू शकता तुम्ही एकसारखी आलेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे सगळे खारीचे जे स्लाइस आहे ते काढून घेते. आता आपल्याला खारी तळून घ्यायची, त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त कडक गरम करायचं नाही आहे, तर तेल थोडंसं गरम झाल्यावर लगेचच आपल्याला खारी यामध्ये सोडायची आहे. तर एक एक करत मी अशी खारी टाकून घेते. गॅसची फ्लेम अगोदर हाय ठेवायची, कारण तेल आपलं व्यवस्थित तापलेलं नसतं आणि जोपर्यंत आपण खारी तेलामध्ये टाकतो तोपर्यंत गॅसची फ्लेम हायच ठेवायची. नंतर 1 ते 2 मिनिटानंतर जेव्हा आपण खारी पलटवतो तिला, तेव्हा आपण गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे.
नंतर परत 1 ते 2 मिनटं खारी अशीच एका बाजूने तळून घ्यायची. नंतर तिला पलटवायची तेव्हा याची फ्लेम परत मीडियम करून घ्यायची, हाय करायची नाही आहे. आणि मीडियम फ्लेमवर त्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. याच पद्धतीने लो ते मीडियम फ्लेमवर ही खारी व्यवस्थित तळून घ्यायची आहे, म्हणजे तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं. आता बघू शकता खारीला एकदम व्यवस्थित गोल्डन कलर आलेला आहे, म्हणजे आपली खारी तळली गेलेली व्यवस्थित. आणि तिचे लेअरही बघू शकता किती छान आलेले आहेत, एकदम सुटसुटीत आणि मोकळी अशी झालेली आहे. आता खारी तळून झालेली आहे. मी सगळी खारी आता एका झाऱ्यावर काढून घेणार आहे. बघू शकता लेअर किती छान आलेले आहेत. आता व्यवस्थित हे तेल नितळून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच पद्धतीने मी उरलेली खारी तळून घेणार आहे. आता मी ही एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तर बघू शकता एका कपपासून आपली एवढी खारी तयार झालेली आहे. एकदम खुसखुशीत, क्रिस्पी आणि एकदम जास्त लेअरवाली आपली खारी तयार झालेली आहे. अगदी मार्केटमध्ये मिळते तशी. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला एक खारी तोडून दाखवते. हे बघा, या पद्धतीने किती छान आणि एकदम लेअर आलेले तिला आणि एकदम क्रिस्पी अशी खारी तयार झालेली आहे. हे बघा. तुम्ही ही खारी सकाळच्या नाश्त्यासोबत किंवा संध्याकाळच्या चहासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते आणि 10 ते 12 दिवस ही तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.